सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज हरतालिका आणि हरतालिकेच्या सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा. आजच्या दिवशी आपण हरतालिकेची पूजा केलेली आहे. पूर्ण दिवस ही पूजा तिथेच राहते. तदनंतर आपल्याला प्रश्न पडतो की दुसऱ्या दिवशी ह्या हरतालिकेची पूजेची उत्तर पूजा कशी करायची, म्हणजे ही पूजा उचलायची कशी. अगदी व्यवस्थितरित्या सांगते. ज्यांना कोणाला हवा असेल व्हिडिओ त्यांना नक्कीच व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. आता बघा, दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या गणपती बाप्पा ज्या दिवशी घरात येणार त्या दिवशी सकाळीच आपल्याला उठायचं आहे. तुमच्या घरात जर गणपती बाप्पा येणार असेल तर आधीच सकाळीच तुम्ही ही पूजा आवरून घ्या. काय करायचं सांगते का, उठून लवकर लवकर आंघोळ करायची आणि आपण आपल्या देवघरात दिवाबत्ती केली की लगेच आपण जिथे ही पूजा मांडणी केलेली आहे तिथे सुद्धा तुम्हाला दिवाबत्ती करून घ्यायची आहे. आता दिवाबत्ती करून घेतल्याच्या नंतर लगेच तुम्हाला तिथेच बसून देवांची क्षमा मागायची आहे. काय तर आपण माणूस आहोत, आपण जी काही हरतालिकेची पूजा केली, काहीतरी मागे पुढे झालं असेल, कमी जास्त झालं असेल, त्यातनं देवांना म्हणायचं की जे काही माझ्याकडून चुका झालेल्या असतील त्या चुका माफ करा आणि माझ्या कुटुंबाला, माझ्या मुलाला, नवऱ्याला दीर्घायुषी बनवा, आरोग्य द्या, कायमचं सौभाग्य मला प्राप्त होऊ द्या, अशा प्रकारची माफी मागा काही चुका झाल्या असेल तर. त्यानंतर तुम्हाला तिथे दिवाबत्ती केलेलीच असेल त्यावेळेला तुम्हाला लगेच काय करायचं, क्षमा मागून झाली की तिथे दही भाताचा नैवेद्य दाखवायचा. अगदीच दही भात नसेल तर तुम्ही खडीसाखर दाखवली तरी चालेल. बघा, शेवट भाव महत्त्वाचा आहे. सर्व देवांना तुम्ही आपण जशी पूजा केली तशी प्रत्येकाला हळदी कुंकू द्या आणि त्यानंतर तुम्ही जी काही आरती आजच्या दिवशी केलेली असेल, हरतालिकेची आरती आपण घेतो बघा, ती आरती तुम्हाला घ्यायची आहे, दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्यानंतर बघा तुम्ही जी पूजा केलेली आहे त्या बघा आपण हरतालिकेची म्हणजे पार्वती माता आणि सखीची ओटी भरलेली आहे, ते सामान आपण स्वतः वापरू शकतो. बाकी खायची फळं आहेत ती आपण प्रसाद म्हणून स्वतः ग्रहण करू शकतो. तांदूळ जे आहे ते तुम्ही पक्ष्यांना घालू शकता आणि जे काही सुपारी विडा जे आपण अर्पण केलेलं आहे ते सर्व तुम्ही निर्माल्यात टाकू शकता. आणि रांगोळी वगैरे स्वच्छ पुसून घ्या. आणि हे सर्व करत असताना तुम्हाला जे काही तुम्ही एक्स्ट्राचं केलेलं असेल, फुलं वगैरे असेल, ते सुद्धा तुम्हाला निर्माल्यात ठेवायचं आहे. अशा पद्धतीची तुम्ही ही उत्तर पूजा करायची आहे. उत्तर पूजा करत असताना क्षमा मागायला विसरू नका, कारण आपण काही कळत नकळत आपल्याकडून चुका होत असतात. ह्या सर्व चुकांची नक्कीच माफी मागा. ह्या सर्व गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. आता राहिली गोष्ट ती म्हणजे आपण एक एक रुपयाचे शिक्के ठेवलेले आहेत, तर ते दक्षिणा जे एखादे ब्राह्मण आपल्याकडे येत असतील तर त्यावेळेला काय करा, त्याच्यात एक्स्ट्रा पैसे घाला आणि त्या ब्राह्मणांना दक्षिणा म्हणून तुम्ही अर्पण करू शकता. किंवा हे जे तुम्ही शिक्के ठेवलेले आहेत ते शिक्के तुम्ही आपल्या तिजोरीत ठेवू शकता, कारण आपण ज्या वेळेला पूजा करतो त्यावेळेला त्या सर्व गोष्टी अभिमंत्रित झालेल्या असतात आणि त्यामुळे हे जे पैसे आहेत म्हणजे शिक्के आहेत ते तुम्ही आपल्या तिजोरीत ठेवू शकता. तुम्हाला ही जी पूर्ण पूजा आहे बघा, ते पत्री वगैरे आहेत त्यासुद्धा तुम्हाला निर्माल्यातच ठेवायचं आहे.
तुम्हाला निर्माल्यात ठेवायचं नसेल तर तुम्ही पाण्यात सुद्धा विसर्जन करू नका. गंगा घाण करायची नाही हे प्रत्येकाने अगदी मनात ठरवून ठेवायला हवं. तर बघा, पाण्यात विसर्जन न करता आपल्याला निर्माल्यात टाकायचं आहे. अगदीच निर्माल्याची तुमच्याकडे सोय नसेल तर आपल्या शेतात आजूबाजूला कुठे एखादं मोठं झाड असेल त्या झाडाखाली जरी तुम्ही अर्पण केलं हे सर्व तरीही चालेल. पण बघा, गंगा घाण करू नका, पाणी घाण करू नका. तुम्हाला आजचा व्हिडिओ कळला असेल की आपल्याला उत्तर पूजा कशी करायची आहे आणि क्षमा कशी मागायची आहे. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी व्यवस्थित करा आणि गणपती बाप्पांचं दणक्यात स्वागत करा. गणपती बाप्पा त्या दिवशी घरात येणार आहेत, त्यामुळे गणपती बाप्पांचं छानपैकी आपल्या घरात आगमन होईल ह्याची तयारी करा. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना.